नमस्कार, आज आपण लालबागचा राजा नवसाला पावणारा याची कथा ऐकणार आहोत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा. लालबागचा राजा नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती असलेल्या लालबागच्या राजाची आज आपण कथा ऐकणार आहोत. या गणपतीला लालबागचा राजा का म्हटलं जातं, या गणपतीला केलेला पहिलाच नवस कसा पावला हे आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे 1932 सालची, मुंबईतील लालबाग परळ या परिसरामधील. त्यावेळी मुंबईला बॉम्बे या नावाने ओळखले जात असे. मुंबई शहर हे इंग्रजांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं. देशातील इतर सर्व भागांपेक्षा सर्वात जास्त उद्योग आणि व्यापार मुंबईतच होत असत. मुंबई ही देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीपेक्षाही वरचढ होती. महत्त्वाचं म्हणजे समुद्रकिनाऱ्याजवळ होता, त्यामुळे ब्रिटिशांना व्यापारासाठी याचा खूप चांगला फायदा झाला होता. ब्रिटिश काळामध्ये मुंबईमध्ये अनेक उद्योगधंदे उदयास आले होते. मोठमोठे कारखाने बांधले गेले. हळूहळू संपूर्ण शहराचं चेहरा मोहराच बदलत होतं. त्यावेळेला आणखी एक पुढे आलेलं क्षेत्र म्हणजे कापड गिरण्या. लालबाग परळ या भागामध्ये खूप कापड गिरण्या बांधल्या गेल्या होत्या. त्यातूनच खूप जणांना रोजगार मिळाला. आता कामधंदा जवळच असल्यामुळे त्या गिरण्यांमध्ये काम करणारे लोकही तिथे जवळच्याच सर्व परिसरामध्ये म्हणजेच लालबाग परळ या भागामध्ये वास्तव करू लागले. आता जास्तीत जास्त लोक तिथे राहू लागल्यामुळे तिथे लोकांच्या वस्त्या वाढू लागल्या. मुंबईचा होणारा विकास, वाढणारी लोकसंख्या यामुळे आता जागेची कमतरता भासू लागली होती. ब्रिटिशांना तर आपला व्यापार वाढवायचा होता, त्यामुळे त्यांनी यावरती उपाय म्हणून लालबाग येथील पेरू चाळ आणि त्यांच्या बाजूची बाजारपेठ हटवून तिथे नवीन कारखाना सुरू करायची योजना त्यांनी केली होती. त्यामुळे तिथे बाजारपेठेत असणाऱ्या कोळी बांधवांसमोर आता जागेचा प्रश्न निर्माण झाला होता. मासे विक्री करणं हा कोळी बांधवांचा व्यवसाय होता. त्यामुळे आपल्या पोटापाण्यावर लाथ मारली जाऊ नये म्हणून काय करावे या विचारांमध्ये सर्व कोळी बांधव होते. त्याच काळी पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मुंबईतही पसरला होता. लोकांच्या मनामध्ये भक्ती भाव होता. आपल्या साम्राज्याला धोका नको म्हणून ब्रिटिशांनी त्या काळी लोकांना एकत्र येण्यावरती बंदी घातली होती. पण जर का सर्व सार्वजनिक गणेशोत्सव असेल तर त्या निमित्ताने लोक एकत्र येऊ शकणार होती. त्यामुळे मुंबईतसुद्धा अनेक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळे स्थापन करण्यात आलेली होती. त्यामुळे आपली बाजारपेठ वाचावी, आपल्या व्यवसायावरती कोणत्याही प्रकारची गदा येऊ नये यासाठी लालबाग परळमधील कोळी बांधवांनी एकत्र येऊन गणपतीस साकडं घातलं. त्यांनी नवस केला की बाप्पा, आम्हाला आमच्या बाजारांसाठी आमच्या हक्काची जागा भेटू दे यासाठी सर्व कोळी बांधवांनी प्रयत्न करण्यास सुरुवात केली. यामध्ये त्यांना तिथे इतर व्यापारी आणि प्रतिष्ठित लोकांनी देखील खूप मदत केली आणि खरोखरच एका वर्षात त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. त्या कोळी बांधवांना आणि इतर व्यापाऱ्यांना आपली हक्काची बाजारपेठ भेटली. त्यांनी गणपती बाप्पाला केलेला नवस पूर्ण केला. त्यामुळे त्यांनी याच बाजारपेठेत 1934 साली एक गणेश मूर्ती आणून गणेशोत्सवाची सुरुवात केली. पहिल्याच नवसाला पावलेला गणपती म्हणून हा गणपती प्रसिद्ध झाला होताच, पण हळूहळू त्यांची नवसाला पावणारा गणपती ही सर्वत्र प्रसिद्धी वाढ गेली. त्यामुळे या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांची गर्दी ही दिवसेंदिवस वाढू लागली. लोक गणपतीला वेगवेगळे नवस करू लागले. या बाप्पाला केलेला नवस पूर्ण होतात ही देखील भक्तांची श्रद्धा होती. पाहता पाहता हा गणपती मुंबईच्या गणेशोत्सवातील एक प्रमुख गणपती बनला. लालबागच्या बाजारपेठेत बसणारा गणपती म्हणून या गणपतीला लोक लालबागचा राजा असे म्हणू लागले. लालबागच्या लोकांच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणून त्याला लालबागचा राजा म्हणू लागले. संबोधित केलं गेलं की सुरुवातीपासूनच या गणपतीची मूर्ती विविध रूपांमध्ये साकारली गेली. त्यातही काही रूपं मी तुम्हाला दाखवतेच आहे. त्या लालबागचा गणपती आणि त्यांचा देखावा हे एक आकर्षक बनले होते. हळूहळू या मूर्तीची उंची वाढवण्यात आली. आता स्थापन केली जाणारी मूर्ती ही जवळजवळ 20 फूट उंचीची असते. दरवर्षी गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक लालबाग इथे येतात आणि खरोखरच बाप्पांचं दर्शन घेणं ही खूप विलोभनीय गोष्ट आहे. तुम्ही देखील ते दर्शन घेतलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाप्पांच्या या मूर्तीचं निर्माण देखील त्याच ठिकाणी केलं जातं. मूर्ती बनवण्याची सुरुवात बाप्पाच्या पायापासून केली जाते. त्या दिवशी पाद्यपूजन सोहळा आयोजित केला जातो. पूर्वीपासून लालबागचा राजा घडवण्याचे मान हा कांबळी कुटुंबियांचा आहे. 10 दिवस तिथे पूजा अर्चा चालते. लाखो भाविक येतात, नवस बोलतात, नवस फेडतात आणि त्यांच्यानंतर बाप्पा निघतो त्याच्या घरी जायला. बाप्पाचं विसर्जन सोहळा पाहणं ही देखील खूप विलक्षण सुंदर सोहळा असतो. कारण ज्या पद्धतीने ती मिरवणूक निघते ते बघणं इतकं सुंदर असतं की आपल्या डोळ्यांचं पारणं फिटतं. मी स्वतः हा अनुभव घेतलेला नाही, परंतु तुम्ही घेतला असेल तर तसं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुम्ही घेतला असेल तर नक्की कमेंट करा. विसर्जना दरम्यान आपल्याला एक अशी गोष्ट पाहायला मिळते की जी हिंदू मुस्लिम एकतेच दर्शन घडवते. आता जवळजवळ 11 वर्ष, सॉरी, 91 वर्ष झालीत, पण बाप्पांचा विसर्जन मार्ग विसर्जनाचा मार्ग हा एकच आहे, त्यात बदल करण्यात आलेला नाही. लालबागच्या बाप्पांचे विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्थीच्या दिवशी लालबागच्या बाजारपेठेतून निघते. नंतर ती डॉ. बाबासाहेब आंबेडकर मार्गाला भारत माताच्या इथून वळसा घालून पुन्हा लालबाग मार्केट नाक्यावर येऊन साने गुरुजी मार्ग, त्यानंतर पुढे भायखळा स्टेशन, भायखळ्याची हिंदुस्थानी मस्जिद, Clare Road, Duncan Road, Don Taki, Kumbharwada, Vithalbhai Patel रोडवरून गिरगाव चौपाटीला जाते. बाप्पाला चौपाटीला पोहोचायला दुसरा दिवस उजाडतो. 1934 साली बाप्पांची स्थापना झाल्यापासून आतापर्यंत हा मार्ग जसा आहे तसाच आहे.
यात बदल झालेला नाही.
या मार्गात लागणारे मुस्लिम बांधवांचे मस्जिद मोहल्ले येथे देखील ते बाप्पांचे स्वागत करतात. बाप्पाला मोठे मोठे हार घातले जातात आणि फुलांची उधळण देखील केली जाते. हिंदुस्थानी मस्जिद जवळ आल्यावर तिथे 15 मिनिटं राजाला थांबवले जाते. तेथील हिंदू मुस्लिम बांधव राजाची मनोभावे पूजा अर्चा करतात. त्यानंतर राजाची मिरवणूक डॉन टाकीला पोहोचते. तिथे पुन्हा हिंदू मुस्लिम बांधव राजाची पूजा अर्चा करतात आणि पुढच्या वर्षी लवकर या असे सांगतात. ही खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. हीच आपल्या भारतातील अप्रतिम सुंदरता आहे. गणपती बाप्पासोबत मोरया शब्द कुठून जुळून आला यामध्ये 600 वर्ष जुनी कथा आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. 1375मध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्रीगणेशाचे एक परमभक्त होते. मोरया गोसावी प्रत्येक गणेश चतुर्थीला चिंचवडपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वर गणपती मंदिरात दर्शनासाठी जात असत. मयुरेश्वर हा अष्टविनायकांपैकी एक गणपती आहे. असं सांगितलं जातं की वयाच्या 117 वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले. परंतु नंतर वयपरत्वे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना म्हणून ते दुःखी असत. तेव्हा एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं की उद्या तू स्नान करताना मी दर्शन देईल. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये स्नान करून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. गणेशाने त्यांना दर्शन दिलं. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर नावाने ओळखलं जातं. गणपतीसोबत इथे मोरया गोसावी यांचं नाव अशा प्रकारे जोडलं गेलं की गणपती बाप्पा म्हटल्यानंतर मोरया असं तिथे लोक बोलू लागले.
पुण्यातल्या लहानशा गावी सुरू झालेली ही पद्धत आता देशातच नाही तर जगभरात पाळली जाते आहे. आता जगभरात गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं. जाता जाता आपणही गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत आजचा जो व्हिडिओ आहे तेच थांबूयात. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पाच्या घोषणा करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.